नमस्कार, मी astroguru डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण थोड्या वेगळ्या आणि अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे जबाबदार युट्यूबर म्हणजे काय. आज हा विषय अत्यंत महत्त्वपूर्ण झालेला आहे, कारण सोशल मीडिया, यूट्यूबच्या माध्यमातून आज अनेक लोक फार मोठी लोकप्रियता प्राप्त करीत आहेत. यश, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी सर्व काही खूप भव्य दिव्य स्वरूपात प्राप्त करीत आहे. इतकी की बॉलिवूडच्या प्रसिद्ध अभिनेत्यापेक्षाही आज हे लोक खूप मोठे स्टार झालेले आहेत. सर्व प्रकारची भौतिक सुखे त्यांच्या चरणाशी लोटांगण घालत आहेत. जगभर हे लोक भ्रमंती करून अनेक कंटेंट तयार करीत आहे. अगदी आकाशही लहान व्हावं इतकी यांच्या यशाची व्याप्ती वाढलेली आहे. मात्र जबाबदारीचं काय? देशाप्रती, समाजाप्रती, कुटुंबाप्रती आपली काही जबाबदारी आहे की नाही? जबाबदार युट्यूबर म्हणजे काय? तसंच प्रेक्षक म्हणून आपली देखील काही जबाबदारी आहे का, हे आज आपण समजून घेणार आहोत. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांपर्यंत पोहोचू शकेल. तर आज हा विषय घेण्याचं कारण म्हणजे काही दिवसापूर्वी एक महिला यूट्यूबर आणि अजून काही लोकांना हेरगिरी व देशविरोधी कृत्य केल्याच्या कारणावरून अटक करण्यात आली. संपूर्ण भारतीयांना धक्का देणारी ही बाब होती. एक भारतीय म्हणून आपण असे कसे करू शकतो? त्यात ही घटना तेव्हा उघडकीस आली जेव्हा भारत पाकिस्तान संबंध अधिक ताणलेले होते. संपूर्ण देशात पाकिस्तान विरोधी वातावरण पेटलेले होते. राष्ट्रभक्तीची भावना मनामनात जागृत झाली होती. तेव्हा अशी घटना समोर आल्याने एक सामान्य भारतीय म्हणून राग येणं अत्यंत स्वाभाविक आहे. तेव्हा यूट्यूबर म्हणून आपली काही जबाबदारी आहे की नाही हा विषय देखील प्रामुख्याने समोर आला. या आधी देखील काही भारतीय लोकप्रिय यूट्यूबरांनी आपले यूट्यूब व्हिडिओज पाकिस्तानमध्ये देखील बघितले जात असल्याने तेथील यूट्यूबर्ससोबत कोलॅबरेशन करण्याचा प्रयत्न केल्याचं ऐकण्यात आलं आहे. तसंच भारतीय लोकांनी आपले व्हिडिओ बघावे म्हणून पाकिस्तानातील यूट्यूबर्स भारतीयांना आवडतील अशा कंटेंटचे व्हिडिओ मुद्दाम तयार करून पैसा कमवत आहेत. त्यामुळे प्रेक्षक म्हणून देखील आपण कुठल्या प्रकारचे कुणाचे व्हिडिओ बघावे याचा विचार भारतीयांनी करायला हवा. आज मुख्यतः आपण जबाबदार युट्यूबर म्हणजे काय हे समजून घेणार आहोत.
तर यशस्वी सर्वांनाच व्हायचं असतं, त्यासाठी काहीही करण्याची तयारी असते. यश मिळवण्यासाठी कितीही परिश्रम करण्याची मानसिक तयारी असते, यात काही चुकीचे देखील नाही. यशस्वी होणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. त्यात आजच्या सोशल मीडियामुळे तर हे अधिकच सोपं झालेलं आहे. तुमच्याकडे इतरांपेक्षा काही वेगळे गुण असतील, क्रिएटिव्हिटी असेल तर सोशल मीडियाचा उपयोग करून, यूट्यूबचा उपयोग करून तुम्ही अगदी काही वर्षात यशाच्या शिखरावर पोहोचू शकता. भारतासारख्या अधिक लोकसंख्या असलेल्या देशात तर हे क्षेत्र अधिक वाढलेलं दिसून येतं. त्यामुळे आपल्या देशात आज अनेक Youtubers, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर कार्यरत आहेत. खूप मोठी प्रसिद्धी त्यांनी प्राप्त केलेली आहे, प्रचंड पैसा कमवलेला आहे. मात्र त्या सर्वांना आपली जबाबदारी माहीत आहे का? यशस्वी होण्यापेक्षा जबाबदार होणं अधिक महत्त्वाचं असतं. विशेषतः यूट्यूबसारखं व्यासपीठ असेल तर आपली जबाबदारी अधिकच वाढलेली असते, कारण हजारो, लाखो, करोडो लोक तुम्हाला ऐकत असतात, तुमच्यावर विश्वास ठेवत असतात. तुमच्या बोलण्याचा त्यांच्या मनावर खूप मोठा परिणाम होत असतो. यूट्यूबर हा केवळ व्हिडिओ बनवून लोकांचं मनोरंजन करणारा व्यक्ती नसतो, तर तो एक दिशा दाखवणारा, मत तयार करणारा असतो, एक नरेटिव्ह सेट करणारा असतो, अनेकांच्या मनावर, विचारांवर प्रभाव टाकणारा असतो. तुमचं एक वाक्य कोणाचं विचार विश्व बदलू शकतं, त्यामुळे त्यात कोणत्याही प्रकारची चूक असायला नको. आपल्या कंटेंटद्वारा काही चुकीचा संदेश दिला जाणार नाही, देश समाजाच्या विरोधात कार्य केलं जाणार नाही, आपल्या कंटेंटचा शत्रू देशाला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही, याची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. मी स्वतः एक यूट्यूबर आहे. यूट्यूबच्या माध्यमातून ज्योतिषशास्त्राचा प्रसार पण प्रचार करण्याचं काम मी करते. शास्त्रीय माहिती शास्त्रशुद्ध पद्धतीने सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. मग ते मासिक राशी भविष्य असो, वार्षिक राशी भविष्य असो, ग्रह परिवर्तन असो, विशेष ग्रहस्थिती असो, विविध कुंडल्यांचं विश्लेषण असो, मी जे काही यूट्यूबच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करते त्याला शास्त्रीय आधार असतो. याच आधारावर काही वेळेला माझं मत देखील मी सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न करते, जे कित्येकदा अचूक असतं तर काही वेळेला चूक देखील होतं. अर्थात तिथे शास्त्राचा दोष नसतो, तर दोष असतो माझ्या अभ्यासाचा. तिथे अभ्यासाची, विचारांची दिशा चुकलेली असते. तर विषय असा आहे की ज्याप्रमाणे चित्रपटांना स्पेन सेन्सॉरशिप असते, त्याचप्रमाणे ती सोशल मीडिया यूट्यूबच्या कंटेंटवरही असावी की नाही हा कदाचित वादाचा विषय होऊ शकतो. एक यूट्यूबर म्हणून आपली स्वतःची स्वतःवर एक सेन्सॉरशिप नक्कीच असायला हवी. तिलाच आपण आपली जबाबदारी देखील म्हणू शकतो.
जी एक यूट्यूबर म्हणून मला स्वतःला खूप चांगल्या प्रकारे माहीत आहे. नाहीतर व्ह्यूज वाढवण्याचे अनेक प्रकार आज सर्रासपणे वापरले जात आहेत, जे मलाही वापरता आले असते, मात्र तसं करणं मी जाणीवपूर्वक टाळते. आता विषय हा आहे की जबाबदार युट्यूबर म्हणजे नेमकं काय, तर आपल्या प्रेक्षकांना सत्य तीच माहिती देणं, अपूर्ण ज्ञान, अपूर्ण माहिती आणि असत्य कंटेंट टाळणं, फसवे थंबनेल्स न बनवणं. आजकाल हा प्रकार भयंकर पद्धतीने वाढलेला आहे. लोकांना आकर्षित करतील असे थंबनेल्स बनवायचे आणि व्हिडिओमध्ये त्याविषयी कुठलीच माहिती द्यायची नाही. त्यामुळे बघणाऱ्याच्या मनात नकारात्मक भावना निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर लोकांच्या भावनांचा आदर करणं देखील अत्यंत आवश्यक असतं. कितीही नकारात्मक ग्रहस्थिती असली तरी लोकांना न घरा घाबरवता तिची तीव्रता कमी करून जातकाला परिस्थिती समजावणं ही ज्योतिषाची जबाबदारी असते. ही जबाबदारी मी यूट्यूब कंटेंटच्या बाबतीतही सांभाळत असते. यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या कंटेंटच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरणार नाही याची काळजी यूट्यूबरने घ्यायला हवी. आपल्या कंटेंटचा प्रेक्षकावर काय परिणाम होईल हा विचार करायला पाहिजे. यासोबतच सतत नवनवीन शिकणं, स्वतःला सुधारणं आणि वाढवत राहणं देखील केलं पाहिजे. प्रत्येक यूट्यूबरला यशस्वी व्हायचं असतं, प्रसिद्धी मिळवा मिळवायची असते किंवा आजच्या भाषेत सांगायचं झाल्यास व्हायरल व्हायचं असतं. महत्त्वाची बाब म्हणजे त्यासाठी एक व्हिडिओ देखील पुरेसा ठरतो. एका व्हिडिओच्या बळावर देखील तुम्ही व्हायरल होऊ शकतात. त्यातही मोठी बाब म्हणजे व्हायरल चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही गोष्टी होतात. तुम्ही व्हिडिओमध्ये एखादा चांगला संदेश, माहिती दिली तर ती व्हायरल होऊ शकते. चुकीची माहिती दिली तर ती देखील व्हायरल होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला व्हायरल कोणत्या गोष्टीसाठी व्हायचं आहे हे सर्वस्वी तुमच्यावर, तुमच्या कंटेंटवर अवलंबून असतं. आपल्या कंटेंटमुळे कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या, चुकीचं ज्ञान पसरलं तर ते यश नव्हे, नुकसान असतं. कारण यूट्यूबर तुम्ही एक केवळ ब्रँड नाही तर एक विश्वासाचा स्रोत आहात. जबाबदारीचं बळ हे खूप मोठं असतं. तुम्ही जेव्हा जबाबदारीने बोलता तेव्हा प्रेक्षक तुमच्यावर विश्वास ठेवतात. प्रेक्षकांचा विश्वास कमवणं ही दीर्घकाळ टिकणाऱ्या यशाची पायरी असते. खरं सांगायचं तर खरा यूट्यूबर तोच जो क्लिक्सपेक्षा कनेक्शन अधिक महत्त्वाचं मानतो. त्यामुळे जबाबदार यूट्यूबरने काही महत्त्वाच्या गोष्टी आवर्जून लक्षात घ्यायला हव्यात.
त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही काय बोलताय, त्याचा प्रेक्षकांवर काय प्रभाव पडणार आहे ते तपासा. त्यानंतर स्रोतांची खात्री करून घ्या. अपूर्ण माहिती किंवा अपूर्ण ज्ञान हे प्रचंड हानिकारक असतं. कोणतंही काम करताना रिसर्चवर अधिक भर द्या. आपल्या प्रेक्षकांचा सन्मान करा. शेअर, लाईकपेक्षा विचार अधिक महत्त्वाचे असतात. शेवटचा महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे सतत नवीन शिकण्याचा, स्वतःला अपग्रेड करण्याचा प्रयत्न करा. त्यातून तुम्ही आपल्या प्रेक्षकांना सर्वोत्तम कंटेंट देऊ शकतात, कारण सतत नवीन काही देणं हे यूट्यूबरसाठी मोठं आव्हान असतं. शेवटी तुमचा कंटेंट हा एखाद्याच्या आयुष्याला प्रेरणा देऊ शकतो किंवा त्याला संभ्रमित देखील करू शकतो. त्यामुळे निवड तुमची आहे की तुम्हाला काय करायचे आहे. सबस्क्रायबर किती जास्त हे तुमचं यश नाही, तर तुमचा इन्फ्लुअन्स किती सकारात्मक आहे हेच तुमच्या यशाचं खरं मोजमाप आहे. याच गुरु गोष्टी प्रेक्षकांना देखील लागू आहेत. आजकाल कोणीही कशावरही व्हिडिओ बनवित आहे. लोकांवर त्याचा काय परिणाम होईल हा विचार बाजूला ठेवून केवळ आपले व्ह्यूज वाढवण्यासाठी कंटेंट बनवले जात आहे, कारण त्यांनी प्रेक्षकांच्या मानसिकतेचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. मनुष्य स्वभावानुसार सकारात्मकपेक्षा नकारात्मक गोष्टी आपल्याला अधिक आकर्षित करतात आणि म्हणूनच नकारात्मकता पसरवणारे, खोटा नरेटिव्ह सेट करणारे व्हिडिओ बनवले जातात. त्यामुळे प्रेक्षकांनी देखील आपण काय बघायला हवं याचा विचार करावा. शेवटी आपल्याकडून देश आणि समाजासाठी हानिकारक ठरेल अशा गोष्टी होता कामा नये. एक यूट्यूबर आणि प्रेक्षक म्हणून आपली ती जबाबदारी आहे. ही माहिती तुमच्या मनाला पटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय, मी जबाबदारी घेईल हे नक्की लिहा. हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटणार आहोत. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.